अकोल्यात अर्धनारीश्वर सन्मान सोहळा, तृतीयपंथी गुरु सिमरन अम्माजी यांचा सत्कार. अकोल्यातील वेदांतिका कला क्रीडा व शैक्षणिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे अर्धनारीश्वर सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. दरम्यान कार्यक्रमात तृतीयपंथी समुदायाच्या गुरु सिमरन अम्माजी यांचा संस्थेचे अध्यक्ष रुक्मा रखमा सदाशिव यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. या दरम्यान स्त्री आणि पुरुष या दोन्ही स्वरूपांचा समन्वय असलेल्या अर्धनारी व्यक्तिमत्वाचा सन्मान समाजात फारसा होत नसताना अकोल्यात हा उपक्रम राबविण्यात आला, ही विशेष बाब ठरली. तर दुसरीकडे भगवान शंकरांनाही अर्धनारीश्वर म्हटले जाते. या कार्यक्रमाचे आयोजन महादेव सदाशिव यांनी केले होते. यावेळी विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व नागरिकांची उपस्थिती लाभली. सोहळ्यामुळे सामाजिक समतेचा आणि स्वीकाराचा संदेश देण्यात आला.
सर्वांना माझा नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज इथं सर्किट हाऊसला वेदांतिका कला क्रीडा शैक्षणिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे आमच्या किन्नर समाजाचं इथं स्वागत करण्यात आलेलं आहे. अं, माननीय महादेव सदाशिव हे सदस्य आहेत आणि त्यांची मुलगी रुक्मा महादेव सदाशिव ह्या अध्यक्ष आहेत. यांनी आमचं स्वागत केलं आणि दूरवरून आलेले माझे आदरणीय सर्व लोक आमच्या स्वागताला आलेले आहे. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करते आणि यांनी आम्हाला किन्नर समाजाला स्त्री पुरुषांच्या वेगळं न समजता हुआ त्यांनी आम्हाला इतका मान सन्मान दिला, यांचं मी खूप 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 धन्यवाद करते, अशी माझी इच्छा आहे.